तर मंडळी आज आपण वर्ष ते दोन वर्षे टिकणारे कैरीचे तिखट लोणचे कसे बनवायचे अगदी गावाकडील जुन्या पद्धतीने, सोबतच याला बुरशी लागू नये किंवा हे जास्त काळ टिकावे यासाठी टिप्स देखील देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी एक किलो प्रमाणामध्ये हे सर्व लोणच्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक किलो कैरी बाजारामधूनच असे प्रकारचे त्याच्या फाका करून आणलेले आहे, बघू शकता. आणि या कैरीच्या फाकांना थोडासा काळसर भाग देखील लागलेला आहे. आता त्यानंतर कढईमध्ये या कैरीच्या संपूर्ण फाका मी इथं घेतलेल्या आहेत. यामध्ये स्वच्छ पाणी टाकूया आणि हाताच्या साहाय्याने या फाकांना थोडंसं असं चोळून घेऊया, जेणेकरून या कैरीच्या फाकांना जो काही काळा भाग लागलेला आहे ना तोडताना किंवा फोडताना तर तो निघून जाईल. तर असं बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे संपूर्ण कैऱ्या कैरींच्या फाका अशा मी धुवून घेतलेल्या आहेत, एका ताटामध्ये काढून घेतल्या. आणि मंडळी कैरीमध्ये फोडल्यानंतर जे बी असतं ना ते देखील काढून टाकायचं आहे. बाजारामधूनच कैरींच्या फोडी काढून आणल्यानंतर सर्वात आधी आपण याच्या बिया काढून टाकायच्या आहे. त्यानंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्याने आपण ह्या कैरीच्या फोडी किंवा फाका अशा पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला जे पाणी लागलेलं आहे ना ते पण पुसून जाईल, निघून जाईल. आणि बघा इथं कैरी पण लवकर लवकर सुकल. त्यानंतर इथं बघा सर्व कैरीच्या फाका अशा स्वच्छ धुवून पुसून मी घेतलेल्या आहे. आता त्यासाठी उन्हामध्ये एक ते दीड तास ह्या कैरीच्या फाका आपण सुकवून घेणार आहोत. पण धूळ वगैरे जाऊ नये यासाठी मी इथं कॉटनचा एक पातळ कपडा या ताटाला बांधून घेतलेला आहे. आता आपण ह्या कैरीच्या फाका एक ते दीड तास छान अशा उन्हामध्ये सुकवून घेऊया. तर मंडळी इथं आपल्या ह्या कैरीच्या फाका एक ते दीड तास छान अशा सुकवून झालेल्या आहेत. आता त्यानंतर काय करूया की आपण ह्या कैरीच्या फाका एका भांड्यामध्ये घेऊया. शक्यतो तुम्ही जर्मल किंवा ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. इथं मी स्टीलचं एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये या संपूर्ण कैरीच्या फाका घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण टाकणार आहोत हळद आणि मीठ, म्हणजे कसं आपण हे रात्रभर मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर पोहे खाण्याचा एक चमचा मी इथं हळद पावडर घेतलेली आहे आणि त्या चमच्याने म्हणाल म्हणजेच पोहे खाण्याचे तीन चमचे मी इथं बारीक मिठाचा वापर केलेला आहे. हवं असलं जर तुमच्याकडे उपलब्ध असेल ना तर तुम्ही मोठं मीठ देखील वापरू शकता. माझ्याकडे मोठं मीठ नाही आहे, मी इथं बारीक मिठाचा वापर करते. मीठ टाकल्यानंतर हळद टाकल्यानंतर हाताच्या साहाय्याने बघा अशाच पद्धतीने म्हणजे चमच्याचा वापर न करता मी हे मीठ आणि हळद या कैरीमध्ये छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेते बघा.
असेच जुन्या पद्धतीने अशाच प्रकारे पहिले लोणचं हलवलं जात होतं. तर बघा अशा प्रकारे हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि रात्रभर म्हणजेच चोवीस तास पूर्ण असं हे मीठ हळद मुरण्यासाठी याच्यामध्ये ठेवूया. तर बघा यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शक्यतो हे स्टीलचं भांडं तुम्ही वा-, नक्कीच वापरा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पातेल्यावरचं आपण झाकण काढून पाहूया. मिठाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता काय करूया, एक चाळण घेणार आहोत. मी इथं पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याखाली एक भांडं घेतलेलं आहे. या चाळणीमध्ये जे पातेल्यामधील लोणचं होतं, ज्याला आपण मीठ आणि हळद लावलेली होती, ते लोणचं या चाळणीमध्ये आपण असं ठेवणार आहोत. म्हणजेच जे हळद आणि मिठाचं पाणी आहे त्या खालच्या भांड्यामध्ये पडेल. यामध्ये संपूर्ण पाणी जे हळद मिठाचं पाणी तयार झालेलं आहे ते निघून जाईल. तर बघा अशी दहा ते पंधरा मिनटं या चाळणीमध्येच आपण सुकण्यासाठी ठेवूया, म्हणजे संपूर्ण पाणी यामधील लवकरात लवकर निघून जाईल. त्यानंतर काय करूया की या चाळणीमध्येच ठेवलेल्या या कैरीच्या फाका आपण एका स्वच्छ कॉटनच्या कपड्यावरती म्हणजे पंखा न लावता, फॅन न लावता अशा सुकून घेणार आहोत एक पाच ते दहा मिनटं. म्हणजे जे हळद आणि मीठ लावलेलं जे पाणी थोडंसं शिल्लक काही उरलेलं असेल ना या कैरीच्या फाकांना ते निघून जाईल. त्यानंतर गॅसवरती एका पातेल्यामध्ये कडकडीत असं तेल आपण गरम करून घेणार आहोत आणि कोणतंही दुसरं सुगंधाचं तेल वापरू नका. इथं मी रिफाईंड ऑइल म्हणजे सोयाबीन तेल घेतलेलं आहे आणि प्रमाणामध्ये म्हणाल तर इथं मी तीनशे ग्राम तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत असं म्हणजे मोठ्या आचेवरती आपण गरम करून घ्यायचं आहे. तेलातून संपूर्ण वाफ निघायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं हे तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. त्यानंतर बघू शकता इथं मी राजस्थानी आचार मसाला घेतलेला आहे. आपल्यापेक्षा थोडासा वेगळा आहे, म्हणजेच काय याच्यामध्ये पिवळी मोहरीची डाळ, बडीशोप, मेथी दाणे, कलौंजी, हळद पावडर, लाल तिखट पावडर आणि मीठ हे सर्व मिळून इथं मसाला हा संपूर्ण तयार केलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये अडीचशे ग्रॅम हा वजनी प्रमाणामध्ये मसाला आहे. आता हा मसाला अगदी मला म्हणजे याच्यामध्ये तिखटचं प्रमाण कमी वाटत आहे, त्यासाठी मी इथं घरातीलच तीन चमचे लाल तिखट पावडर मी इथं घेतलेले आहे लोणच्यामध्ये टाकण्यासाठी. संपूर्ण मसाला हा पुन्हा एकदा आपण छान असा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. बघा आणि थंड झालेलं आहे आपलं तेल, तेल देखील या लोणच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. मंडळी एक किलो कैरीसाठी इथं मी तीनशे ग्रॅम तेल वापरलेलं आहे आणि तेल जर म्हणजे लोणच्यानं तेल पूर्ण असं मुरलं तर तुम्ही तेल अजून थोडंसं याच्यामध्ये टाकू शकता, पण हे तेल म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे. एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी तीनशे ग्रॅम तेल अगदी प्रमाण परफेक्ट आहे.
त्यानंतर जर तुमच्याकडं घ म्हणजे घरीच मसाला जर असला ना तर तुम्ही मोहरीची डाळ, याच्यामध्ये मेथीदाणे, बडीशोप, कलौंजी आणि हळद पावडर, लाल तिखट पावडर आणि लवंग असे थोडेसे मिक्सरमध्ये जाड भरड काढून याच्यामध्ये नक्कीच वापरू शकता. किंवा दुकानामध्ये आजकाल भरपूर असे मसाल्याचे लोणचाचा मसाला मिळतोय, तुम्ही तो देखील वापरू शकता. तर बघा मंडळी, असं हे आपलं लोणचं इथं तयार झालेलं आहे. आता आपण हे लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरलं तरीही टिकते, काही हरकत नाही. हे लोणचं एक ते दोन वर्ष बिलकुल खराब होत नाही. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे एक आठ ते दहा दिवस तुम्ही हे लोणचं जेव्हा बरणीत भरताल ना तेव्हा तुम्हाला रोजच्या रोज या लोणच्याला थोडंसं हलवण्याची गरज आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे एक किलो प्रमाणामध्ये लोणचं इथं तयार झालेलं आहे. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची विसरून गेले. पूर्वीच्या काळी माझी आजी लोणचं घालायची तर ते लोणचं एक पाऊस पडल्यानंतरच लोणचं घालत होती. म्हणजे असं म्हणायचे की उन्हाळ्यामध्ये भरपूर अशी उष्णता असते, त्यामुळं लोणचं जास्त काळ टिकत नाही किंवा ते खराब होतं. त्यामुळं मी पूर्ण एक पाऊस पडलेला आहे, पाऊस पडल्यानंतरच एक हे लोणचं मी घातलेलं आहे. तर मंडळी, याबद्दल तुमचं काय मत आहे मला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. किंवा हे तुम्हाला माहीत होतं का की लोणचं हे पाऊस पडल्यानंतरच घालावं, हे कितपत खरं आहे आणि कितपत खरं नाही हे मला काही माहिती नाही, पण तुम्ही कमेंट्समध्ये तसं मला नक्की कळवा.